दरवर्षी मानाच्या पालख्यांसह अनेक दिंड्यांमधून वारकरी लाखोंच्या संख्येने आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात. या दिंड्यांमधून भक्तिभावाने हे वारकरी मजल दर मजल करत पांडुरंगाचे चरणी जाऊन नतमस्तक होतात. या दिंड्यांसाठीच महाराष्ट्र सरकारने प्रतिदिंडी 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भाने सरकारने एक स्वतंत्र GR काढला असून तो GR काय आहे ते आपण पाहू.
तर वारकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 16 जुलै 2025 रोजी एक स्वतंत्र GR काढला आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2025 करिता मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये इतके अनुदान वितरणास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. या GRनुसार मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 14 जून 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2024 करिता मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये इतके अनुदान सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्याबाबत दिनांक 1/7/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2025 करिता मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या 1400 दिंड्यांना, म्हणजेच या दिंड्यांची संख्या ही 1400 एवढी आहे. या दिंड्यांना 14/6/2025 व 17/6/2025च्या शासन निर्णयान्वये प्रतिदिंडी 20,000 रुपये इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात आली असून हा निधी विभागीय आयुक्त पुणे यांना वितरित करण्यात आला आहे. विभागीय आयुक्त पुणे यांनी संदर्भाधीन क्रमांक 6 येथील 7/7/2025 रोजीच्या पत्रान्वये श्री संत सोपान महाराज सासवड, जिल्हा पुणे या पालखी सोहळ्यासोबतच्या 10, तर श्री मुक्ताबाई मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या पालखी सोहळ्यासोबतच्या 41, श्री संत निळोबाराय संस्थान श्री क्षेत्र पिंपळनेर या पालखीसोबतच्या 8, तर श्री संत नामदेव महाराज मंदिर समिती पंढरपूर या पालखी सोहळ्यासोबतच्या 4, तसेच संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक या पालखी सोहळ्यासोबतच्या 4, तसेच श्री संत एकनाथ महाराज पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या पालखी सोहळ्यासोबतच्या 5 अशा एकूण 72 दिंड्यांची यादी सादर केलेली असून या 72 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये याप्रमाणे एकूण 14,40,000 रुपये इतके अनुदान वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. श्री संत सोपान महाराज सासवड जिल्हा पुणे या पालखी सोहळ्यासोबतच्या 10 व श्री संत मुक्ताबाई मुक्ताईनगर जिल्हा जळगाव या पालखी सोहळ्यासोबतच्या 41, त्याचबरोबर संत निळोबाराय संस्थान श्री क्षेत्र पिंपळनेर या पालखी सोहळ्यासोबतच्या 8 आणि श्री संत एकनाथ महाराज पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या पालखी सोहळ्यासोबतच्या 5 अशा एकूण 72 दिंड्यांची यादी शासनाने या GRच्या सोबत जोडलेली आहे. दिंडी प्रमुखाच्या खात्यावर हा अनुदानाचा निधी जमा करण्याच्या कार्यवाहीसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा म्हणजेच VPDA या प्रणालीस सूट देण्यात येत आहे. MTR 31वर देयके सादर करण्यास व शासन निर्णय 17/4/2015मध्ये नमूद मर्यादेपेक्षा जास्त खर्च करण्यास तसेच देयकांसोबत उपप्रमाणाऐवजी शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या यादीवर पास फॉर पेमेंट करून देयके कोषागारामध्ये सादर करण्यास याद्वारे विशेष बाब म्हणून मंजुरी देण्यात येत आहे. MTR 31वर देयके सादर करण्यास मंजुरी देण्यात आली असल्यामुळे दरपत्रकात साक्षांकित प्रत जोडण्याची अट व माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाची मान्यता घेण्याची तसेच देयकासोबत जाहिरातीचा आकार, विहित आकार दर्शविणारे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे पत्र व तिसरी प्रत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयास पाठविण्याची अट आणि देयकासोबत उपप्रमाणाऐवजी या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या लाभार्थ्याच्या यादीवर पास फॉर पेमेंट करून देयके कोषागारामध्ये सादर करण्यास याद्वारे विशेष बाब म्हणून मंजुरी देण्यात आली असल्याचे सदर लाभार्थ्यांच्या यादीलाच उपप्रमाणक म्हणून ग्राह्य धरण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर प्रकरणी जाहिराती संबंधित उपरोक्त सर्व अटी शिथिल करण्यात येत आहेत. यासाठी होणारा खर्च हा मागणी क्रमांक N3 मधील लेखाशीर्ष 2235 बी 361/26 जाहिरात व प्रसिद्धी या उद्दिष्टाखाली सन 2025-26 या आर्थिक वर्षात उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा. सदरील योजनेसाठी निधी वितरणास उपायुक्त सामान्य प्रशासन पुणे विभाग पुणे यांना नियंत्रण अधिकारी तसेच तहसीलदार सामान्य प्रशासन पुणे विभाग पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी एक वेळेची बाब म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच सदर अनुदानाची रक्कम कोषागारातून आहरित करण्यासाठी तहसीलदार सामान्य प्रशासन पुणे विभाग पुणे यांना प्राधिकृत करण्यात आले आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाचा शासन निर्णय क्रमांक 2013, पृष्ठ क्रमांक 30, 2013, विनिमय दिनांक 17/4/2015, वित्तीय अधिकार नियमन पुस्तिका 1978, भाग क्रमांक 1, उपविभाग 2 मधील अनुक्रमांक 8, नियम 17नुसार प्रशासकीय विभागास प्रदान करण्यात आलेल्या वित्तीय अधिकारानुसार तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 614/2025 दिनांक 14/6/2025 अन्वये प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर देखील उपलब्ध करण्यात आलेला असून याचा सांकेतिक क्रमांक या GRमध्ये देण्यात आलेला आहे. सदर आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेले आहेत. तर हा अतिशय महत्त्वाचा GR. या महाराष्ट्र सरकारने काढलेल्या GRनुसार मानाच्या 10 पालख्यांसोबत आलेल्या 1400 दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान सरकारकडून देण्यात येणार आहे. हे अनुदान दिंडी प्रमुखाच्या खात्यावर जमा होणार असून त्यासाठी दिंडी प्रमुखांनी आवश्यक त्या कागदपत्रासह संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.